सोलापूर जिल्हा परिषदेनं महाराष्ट्रातील पहिली ई लायब्ररी सुरू केली आहे.
जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या विधायक उपक्रम जिल्हा परिषद प्रशासन सक्षमीकरणासाठी अभ्यास व त्यासाठी आवश्यक पुस्तके यांची अत्यंत गरज असते. जिल्हा परिषद प्रशासनास आवश्यक सत्तावीस पुस्तके एका क्लिकवर उपलब्ध झाल्यानं जिल्हा परिषद प्रशासनाचं काम अधिक सक्षमतेनं आणि पारदर्शकतेनं आणि गतिमान पद्धतीनं होण्यासाठी या लायब्ररीची मदत होणार आहे. या लायब्ररीतील पुस्तकांचा उपयोग आपल्या दैनंदिन कामकाजात सर्वांनी करावं असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांनी जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीनं लॉन्च करण्यात आलेल्या ई लायब्ररी उद्घाटन प्रसंगी प्रतिपादन केलं आहे. सदरची लायब्ररी राज्यातील कदाचित पहिली लायब्ररी असेल की ज्या ठिकाणी सत्तावीस जिल्हा परिषदचे विविध ॲक्ट उपलब्ध होणार आहेत. या प्रसंगी मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी मनीषा वाकडे, स्मिता पाटील, ईशादीन शेळकंदे, प्रसाद मिरकले, नवनाथ नरळे आदी अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर एस पी माने यांनी तर आभार प्रदर्शन सचिव विलास मसलकर यांनी केलं. या प्रसंगी हे ॲप बनवणारे सॉफ्टवेअर डेव्हलपर प्रसन्न स्वामी यांचाही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या हस्ते त्यांना रोप देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.